नुकत्याच झालेल्या नगरपंचायत नगरपरिषदांच्या निवडणूक निकालांमध्ये सोलापूर जिल्ह्याने लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा एकदा भाजपला नाकारलेले स्पष्टपणे दिसत असून पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावरील नाराजीचा सूर भाजपच्या पराभवात स्पष्टपणे दिसत आहे. नगरपरिषद नगरपंचायतीचा निकाल जाहीर झाला. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील जवळपास 12 नगरपरिषदांच्या निवडणुका झाल्या होत्या. यामध्ये भाजपाला केवळ 4च नगरपरिषदा आपल्याकडे ठेवता आल्या. पंढरपूरसारखी नामवंत नगरपरिषद भाजपला गमवावी लागली. स्थानिक विकास आघाडी, तीर्थक्षेत्र विकास आघाडी यांनी बाजी मारलेली दिसत आहे. त्याचबरोबर शिवसेना शिंदे गट 3 ठिकाणी विजयी झाले आहेत, तर अकलूज आपल्या ताब्यात ठेवण्यात मोहिते पाटलांना यश मिळाले आहे. येथे दहशतीचा मुद्दा राम सातपुते आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी लावून धरला, त्याला जनतेने त्यांचा पराभव करून उत्तर दिलेले दिसते आहे. संपूर्ण सोलापूर जिल्ह्यावर भाजपची सत्ता आणण्यासाठी भाजपाने एक हाती कार्यक्रम राबवले होते. यामध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे यांना पावर दिली, पण त्यांनी एकाधिकारशाही दाखवत स्थानिक नेतृत्वांना विश्वासात न घेता आपले निर्णय लादले. त्यामुळे भाजपात खदखद निर्माण झाली आणि त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. एकूणच जिल्ह्यात प्रचार करत असताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी निधी अडवण्याचे कटकारस्थान केले आणि स्थानिक राजकारणात ढवळाढवळ करत स्थानिक नेतृत्वांना नाकारत आपलेच निर्णय त्यांच्यावर लादले. त्यामुळे भाजपला सपशेल अपयश मिळालेले दिसत आहे. पंढरपूरसारखी महत्त्वाची नगरपरिषद ताब्यात घेण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या ठिकाणी लक्ष घालून होते. तिथे निर्णय अधिकार माजी आमदार प्रशांत यांनाच मिळायला हवे होते, पण तसे न होता पालकमंत्री गोरे यांनीच सर्व सूत्रे हातात घेतल्यामुळे चांगले असणारे वातावरण पूर्णतः बिघडून गेले आणि हातची नगरपरिषद भाजपला गमवावी लागली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.